बोईसर विधानसभेचे आमदार विलास तरे यांनी मंगळवारी वसई विरार शहराला भेट देऊन मान्सून पूर्वीचे कामाचे पाहणी केली. वसई पूर्व व वालीव आणि पेल्हार भागातील रस्त्यावर नैसर्गिक नाले, गटार आदी काम सुरू असलेल्या कामाची पाहणी दौरा केला. पावसाळ्यात महामार्ग तसेच शहरातील विविध भागात पाणी तुंबणे शहरातील जलमय होत असते. ही पूर्व परिस्थिती टाळण्यासाठी विविध कामाचे नियोजन करण्यात आले आहे. बोईसर विधानसभाचे आमदार विलास तरे यांनी या कामाची पाहणी करून आढावा घेतला. या आढाव्यात वसई विरार महानगरपालिकेचे पदाधिकारी तसेच इंजिनियर तसेच आयुक्त, सह आयुक्त या ट्रॅफिक विभागाचे अधिकारी तसेच टुईज विभागाचे उपआयुक्त हे देखील मौजूद होते. या सगळ्याची पाहणी करताना आमदार विलास तरे यांनी काय माहिती दिली हे देखील ऐकूया.
वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये प्रभाग F आणि G या दोन्ही ठिकाणी पाहणी करण्यात आली. तिथे एक असं बऱ्याचशा गोष्टी अडचणी होत्या की पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आणि पाऊस पडल्यानंतर काही नैसर्गिक नाले आहेत ते कुठेतरी बंद अवस्थेत असतात. महानगरपालिका त्यांच्या माध्यमातून काही गोष्टी बऱ्यापैकी करत असते, अधिकारीही त्याच्यावर लक्ष ठेवून असतात, परंतु काही गोष्टी ज्या आहेत का तिथे काम होत नसतं आणि मग अधिकारी आणि मी लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जॉईंट एक पाहणी दौरा ठेवला. नाल्यांच्या संदर्भातला विषय असेल का रस्ते असतील, ट्रॅफिक असेल, बऱ्याचशा गोष्टी असतील, पाणी पुरवठ्याच्या संदर्भातल्या काही ठिकाणी कनेक्शनचे विषय असतील, हे सर्वच विषय घेऊन आम्ही दौरा केला. त्याच्यामध्ये आज वसई तालुक्याचे प्रांत अधिकारी आमच्याबरोबर आहेत, महानगरपालिकेचे ॲडिशनल कमिशनर साहेबसुद्धा बरोबर आहेत पाहणी दौऱ्यात आणि ACP Vasai Virar महानगरपालिका असेल किंवा मीरा भाईंदरचे ACP साहेब स्वतः जातीने इथे उपस्थित आहेत. आणि आम्ही जॉईंट केला, आम्ही चौघेजण असलो तरी आमच्या पाठीमागे जे असलेले सर्व महानगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी प्रभागातले, त्याचबरोबर काही पोलीस अधिकारी, ट्रॅफिकचे अधिकारी आहेत आणि महसूलचेही बऱ्यापैकी कर्मचारी आज बरोबर होते. आणि ज्या ज्या काही गोष्टी होत्या आणि काही ठिकाणी आम्ही फिरत असताना आम्हाला ग्रामस्थांनी सुद्धा आम्हाला सांगितले, स्थानिक ग्रामस्थ जे होते महानगरपालिकेतले, त्या जनतेने सुद्धा काही प्रश्न सांगितले. ते प्रश्न सोडवण्याच्या संदर्भात महानगरपालिकेचे अधिकारी असतील, प्रांतसाहेब असतील आणि पोलीस अधिकारी सर्वांनी आणि मी लोकप्रतिनिधीमधून मीच होता आणि स्वतः जातीने लक्ष देऊन ते प्रश्न गांभीर्याने ऐकून घेतल्याने सोडवण्याच्या संदर्भात आम्ही त्यांना आश्वासितही केलं का इथे अनेक वर्षी जसं पाणी भरत होतं तशा पद्धतीचं पाणी भरणार नाही, अशा पद्धतीचं काटेकोरपणे आम्ही प्रयत्न करणार आहोत असं आम्ही त्यांना आश्वासित केलं आणि आज एक चांगला पॉझिटिव्ह रिझल्टसुद्धा या पाहणी दौऱ्याच्या माध्यमातून आलेला आहे.
अधिकारी देखील या पाहणी दौऱ्यामध्ये होते. अधिकाऱ्यांना कोणते निर्देश देण्यात आलेले आहेत? किती दिवसाचा कालावधी देण्यात आलेला आहे या समस्येकडे निराकरण करण्यासाठी?
नाले जे आहेत ते शक्यतो पावसाळ्याच्या आतमध्ये असं आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे, कारण की शेवटी नवीन पहिल्यांदाच पाऊस येतो आणि पहिल्या पावसामध्ये नाले चॉकअप होतात, प्लॅस्टिक वगैरे पडलेलं असतं किंवा काय त्याच्यामुळे. तर ही जी गोष्ट आहे ती एंडिंगला म्हणजे आम्ही कधीही मार्चनंतर नाले वगैरे सफाईच्या मागे लागतो, तर तसं न करताना आम्ही सुरुवातीपासूनच नाले साफ करून ना जास्तीत जास्त चांगलं जिथे जिथे जास्त जास्त चाकोप होतो तो किंवा काही ठिकाणी पाईपसुद्धा तुटलेले आहेत तेही आमच्या निदर्शनात आलेले आहे, ते पाईप चेंजेस करून आणि नाले क्लिअर करून आणि त्याच्या संदर्भात तसं पावसाळ्याच्या अगोदर नाले पूर्ण होतील अशा पद्धतीचे आम्ही अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत.
महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी होत असे, याच्यावरती काय आदेश देण्यात आलेले आहेत?
ह्या संदर्भातला आजच आम्ही काही ठिकाणी तर ACP साहेबांनी स्थानिक काही होते अधिकारी होते त्यांना तशा पद्धतीच्या सूचनासुद्धा दिलेल्या आहेत का इथे ट्रॉफिक होता कामा नये, फार एखादी गाडी ब्रेकडाऊन झालेली असेल किंवा काय या संदर्भातले तुम्ही थोडंसं हे करा, परंतु चुकीच्या पद्धतीने ट्रॉफिक होऊ नये ह्याच्यावर जातीने लक्ष घालावं असं संबंधित अधिकाऱ्यांना त्याच्या सूचना केलेल्या आहेत.